सांगली प्रभाग क्रमांक नऊ मधील सह्याद्रीनगरमध्ये नगरसेवकांच्या प्रयत्नाने दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरामध्ये पेव्हिंग ब्लॉक आणि एल ई डी डेकोरेटिव्हचे उद्घाटन आणि दत्त मंदिरामध्ये आरती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील, मनगू आबा सरगर, रोहिणी पाटील, अल्ताफ पेंढारी, पद्माकर जगदाळे, रवींद्र निंबाळकर, राजू अडूर, गणेश मोरे, कृष्णा पाटील, सुशील हडदरे, सागर पवार, आनंद निळपणकर, मानसिंग थोरात, संतोष वनवाडे, सतीश पंडित, अवधूत राजहंस, शुभम हडदरे यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.
क्रमांक नऊ मधील सह्याद्री नगर परिसरामधील दत्त मंदिर हे फार जुने व पुरातन मंदिर आहे. या परिसरातील नागरिकांची इथे काहीतरी चांगला परिसर विकसित व्हावा म्हणून बरेच वर्षापासून मागणी होती. त्यानुसार या पंचवार्षिकमध्ये आम्ही सर्व नगरसेवकांनी इथले पेव्हिंग ब्लॉकचे व सुशो सुशोभीकरणाचे काम पूर्ण केलेले आहे. डेकोरेटिव्ह पोलची मागणी होती, तेही डेकोरेटिव्ह पोल आज बसून त्याचं लोकार्पण आमच्या नेत्या श्रीमती जयश्री वहिनी यांच्या हस्ते आज संपन्न करण्यात आले. आज दत्त जयंतीनिमित्त येथे महाप्रसाद असून भाविकांची गर्दी झालेली आहे. यांच्याच भाविकांच्याच उपस्थितीमध्ये सदर लोकार्पणाचा कार्यक्रम संपन्न झाला.